नाही दिला आम्ही मुंबई जायचं नाही का मागच्या वेळेस आम्ही शांत गेलो शांत झालो आताही शांत जाणार पोलिस बघून घेते ना म्हणजे काय तू मारा घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस सर त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहीत नाही मायावर हल्ला झालेला तुला काय होईल महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला सुद्धा लोक येऊ देत नाही आणि तुझ्या नेत्याला बी तो यामुळे नाही येऊन देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला का होते कोणाविषयी बोलायचं सांगा ना मना तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जेव्हा नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधवाला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बळच कुणाला बोलायचं का मी जेव्हा बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठे आहेत एकदा झालं अंतरावलीत तो हल्ला केला आमच्या आई बहिणीचे डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एक्क्या बी पोरा जर तिथं काठी डोचिल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलाच ज्याना ठेवतो तू नदी लागू नको हा तू कोणाच्या ना माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाण आहे तुला नाही आहे तू आमच्या लेकराबाळांचा वाटोला करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तो मोदी सरकार सुद्धा अडचणीत येणार ठेव माझा शब्द होतो तुला महाराष्ट्रात कुठेच न ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलिस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे काय होऊ दे तो बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही